स्वतः जो अर्जदार आहे त्यांना जसा एवढा त्रास झाला की डोक्यावरून त्यांच्या जीवावर बेतला. आता 15 दिवसाची ब्रेन हॉस्पिटलची फाईल आहे, त्यांना दाखवून पाहते.
नेमकं काय झालं होतं?
त्यांना पॅरेलाचा हा 8 दिवसापासून ते नाल्यामध्ये संडास ब्लॉक झाले होते ना, 8
त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला.
हं.
दिवसापासून नाल्यामध्ये उतरत होते.
हं, हं, हं.
बोरिंग बंद आहे आमच्या आली महिना 2 वर्ष झाली बोरिंग बंद आहे, त्याच्यामुळे ब्लॉक झाली आमच्या आली
हं. अच्छा.
त्यांनी फक्त
ना.
हं.
थोड्याशासाठी नस तुटणार होती.
हां, त्यांच्या आले आता 15 दिवसापूर्वी दवाखाना आम्ही 1 लाख रुपये लावला.
हां.
आता 15 दिवसापासून त्यांच्या आले जीवावर बेतली. ते 8 दिवसापासून ते केमिकलच्या पाण्यामध्ये उतरत होते, ते वासामुळे त्यांना पॅरेलाचा झटका आला आहे. तशी बी फाईल आहे.
बरं, आता नेमकी मागणी काय आहे तुमची?
आता नेमकी म्हणजे बंद, त्वरित बंद करावी ही मागणी आहे त्यांच्यासाठी.
त्याच्या पायाला सुद्धा भेगा,
हां,
हं.
रक्त आणि खाज चालू झाले. माझी सासू मागच्या वर्षी वारली, त्यांना दम्याचा आजार झाला, तेव्हा पण डॉक्टरांनी हे सांगितलं होतं की तुम्ही खोली बदलावा, नाही तर दुसरीकडे जा, नाही तर त्यांचा मृत्यू होणारच आहे.
अच्छा. हं.
त्याच वासाने त्यांचं पण झालं. तरी आम्हाला अजून पण न्याय नाही भेटला.
हं.
कागदपत्री तर न्याय भेटला आहे, पण जेव्हा नाला बंद होणार आहे तेव्हाच आम्हाला खरा न्याय भेटणार आहे.
हां. हं.
आम्ही आज इतक्या म्हणजे 3-4 वर्ष झाले आम्ही झुंजतोय याच्यापाशी, पण आम्हाला कोणी काही हे केलं नाही आहे. पण आता भेटला आहे कागदपत्री, पण आता पुरेपूर तो नाला बंद झाला पाहिजे, हेच आमची मागणी त्यांच्याकडे बस.
आता
सांगणार ताई, तुम्हाला आज महानगरपालिकेकडून निवेदन देण्यासाठी आलेले आहात आणि तुम्ही इतक्या वर्षापासून या पाठपुरासाठी झडत होते, नेमकं काय विषय हा?
हा आमचाला असा विषय आहे की नाल्याचा 2-3 वर्षापासून आम्ही ते हे करतोय. आम्हाला न्याय भेटला आहे आता याच्याकडनं कलेक्टर हा कागदपत्री न्याय भेटला आहे.
कागदपत्री भेटलाय.
आता आम्हाला यांच्याकडनं आता हे भेटलं पाहिजे की बा त्वरित बंद करावा असं आम्हाला हे वाटतंय.
काय त्रास होत होता तुम्हाला नेमकं त्या गोष्टीचा?
श्वास घ्यायला जडजड होते, डोळ्यांना त्रास होतो, लहान मुलांना. आता आत्ताची अशी परिस्थिती आहे की त्यांनी स्वतः येऊन पाहणी करावं एवढी हे आहे. तुम्ही स्वतः अर्धा
घुमतो आणि किती होते डोळ्यांना,
मुलांच्या अंगावर खाज.
म्हणजे पाहुणे सुद्धा राहू शकता नाही आमच्याकडे.
मुलांच्या हाताला त्याला खाज सुटते.
अच्छा.
तास एक तास तिथं हे करा बाबा तुम्हाला ते त्यांना हां हां तास मग ते हां.
थांबा तिथे, थांबा एक तास, अर्धा तास तिथे थांबा आणि बघा किती वास.
हां.
आज जे आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत केमिकल पाण्याचा, हा जर प्रश्न त्वरित बंद नाही झाला, आम्ही आज 8 दिवसाची मुदत देतो. जर 8 दिवसात बंद नाही झालं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि याचा सर्व जबाबदार प्रशासन राहील. जे काही दुर्घटना घडली किंवा काही घडलं तर याला सर्व प्रशासन जबाबदार राहील. 8 दिवसाची आम्ही आज त्यांना इंटिमेशन देतो.
काय सांगणार दादा, तुम्ही आज कशा संदर्भात महानगरपालिकेत आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलेले आहात?
आज विषय असा आहे, रामेश्वर कॉलनी परिसरात जे MIDCतून केमिकलयुक्त पाणी जे प्रवाह चालू असतो नेहमी आणि त्या पाण्यामुळे अनेकांना जळजळ, मळमळ, तर या संदर्भात आम्ही प्रांत साहेबांकडे एक तक्रार नोंदवली होती 133 कलमानुसार. त्या 133 कलमानुसार प्रांत साहेबांनी आमचं सर्व म्हणणं मांडून घेतलं आणि त्याच्यामध्ये निर्णय असा दिला आहे प्रांत साहेबांनी की 152नुसार की ते पाणी तात्काळ रहिवासी एरियातून बंद व्हावं आणि महापालिकेला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला याच्यावर त्वरित कारवाई करावी, या निवेदनासंदर्भात आम्ही आज देण्यासाठी आलो आहे आयुक्त साहेबांना. आणि आम्ही आज 8 दिवसाची त्यांना मुदत देणार आहोत की याच्यावर कारवाई करावी, तात्काळ ते पाणी रहिवासी एरियातून बंद करून नागरिकांना एक सुखाचा निवास सोडावा, हे आमची इच्छा असेल.
किती वर्षापासून हा पाठपुरावा चाललेला होता तुमचा?
गेल्या 2, 2.5, 3 वर्षापासून याचा पाठपुरावा चालू होता प्रांत साहेबांकडे आणि प्रांत साहेबांनी जे नागरिकांचं जे काही समस्या होत्या त्या समस्येचं निवारण म्हणून आज आमच्या हातात प्रांत साहेबांनी जो निर्णय दिला आहे तो खूप इलेक्शनीय आहे. त्याच्यामुळे आम्हाला एक आनंद पण आहे की प्रांत साहेबांनी आमच्या भावना समजून घेतल्या आणि नागरिकांचा जे आरोग्याचा जो प्रश्न आहे तो त्यांनी मार्गी लावला आहे. पण आयुक्त साहेबांकडे आता आमची मागणी अशी असेल की हा लवकर त्वरित बंद करावा, या मागणीसाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
म्हणजे तुम्हाला न्याय ते मिळाला आहे, फक्त अंमलबजावणी बाकी आहे.
हो, अंमलबजावणी बाकी आहे. या संदर्भातच आम्ही महापालिकेत आयुक्त साहेबांना आज पत्र देण्यासाठी आलो आहोत.